गवळाणे गावचे माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर लेखानगर येथे झालेल्या हल्ल्यातील फरार संशयिताला तब्बल 8 महिन्यानंतर अंबड पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित राजू मोरे, वय वर्ष 21, इंदिरा गांधी वसाहत क्रमांक 1, लेखानगर, जुने सिडको असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे. जुलै 2024मध्ये माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर लेखानगर येथील संपर्क कार्यालयाबाहेर 4 जणांच्या टोळक्याने हातात कोयते घेऊन चुंबळे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न करून परिसरात दहशत माजवली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील 3 संशयितांना पोलिसांनी अटक केली होती. मात्र 8 महिन्यांपासून या गुन्ह्यातील मोरे हा फरार होता. फरार संशयित रोहित मोरे हा राहत्या घरी असल्याची गोपनीय माहिती अंबडच्या गुन्हे शोध पथकाला मिळाली होती. यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनकसिंग गुणावत तसेच अंमलदार अनिल गाढवे, मयूर पवार, घनश्याम भोये, प्रवीण राठोड, संदीप भोरे यांच्या पथकाने सापळा रचून संशयित राजू मोरे यास अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
6 महिन्यापूर्वी श्री चुंबळे यांचे पुत्र गवळणीचे माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर लेखानगर येथे त्यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर उभे असताना त्यांच्यावर 4 अज्ञात इसमांनी प्राणघातक हल्ला केला होता. त्याची नोंद अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 461/24, 307, पूर्वीचे भादवी कलम 307 आणि BNS 109, 189, 191, भारतीय हत्यार कायदा 425 प्रमाणे नोंद होती. त्यातील तीन आरोपी अटक करण्यात आले होते. एक आरोपी अटक करणे शिल्लक होते. तो काल आमच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गुणावत व त्यांचे सहकारी मयूर पवार, स्वप्नील जुंद्रे, अनिल गाडवे, मुकेश पाटील, दीपक निकम यांनी सापळा रचून आरोपी नामे रोहित राजू मोरे व 21, राहणार इंदिरानगर वसाहत लेखानगर याला त्याच्या राहते घरी सापळा रचून अटक केली. आता या गुन्ह्यातील चारही आरोपी अटक करण्यात आलेले असून त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र लवकरात लवकर पाठवत आहोत.
महाराष्ट्र 24 news bureau, CIDCO.